नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. आधार फौंडेशन लोणावळा यांच्या वतीने नववर्ष कॅलेंडरचे प्रकाशन लोणावळा नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी शरद कुलकर्णी यांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिक संघ विरंगुळा केंद्रात करण्यात आले. यावेळी आधार फाउंडेशनचे संस्थापक प्रकाश पाठारे, पांडुरंग तिखे, मृदुला पाटील, संध्या गवले, गोरख चौधरी, मनीषा भांगरे, मारुती साठे आणि ज्येष्ठ नागरिक संघाचे आणि आधार फाउंडेशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आधार फाउंडेशन स्थापन होऊन झालेले आहे.
पाहूया या कार्यक्रमाचा रिपोर्ट.
आणि 4 वर्ष अविरत आपलं धान्य वाटप असेल, काही महिलांना साड्या वाटप, परवाच आम्ही एक रात्रीचा ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम केला आणि तसेच धान्य वाटपाचा जो आपला कार्यक्रम आहे हा अविरत चालू आहे. आता गेले आज आपण आपल्या प्रत्येक वर्षाप्रमाणे आज आपल्या कॅलेंडरचं आपण प्रकाशन करत आहोत. तेव्हा अतिशय आनंद होत आहे की आधार फाउंडेशनला 4 वर्ष पूर्ण झाली, अविरत आपलं काम चालू आहे आणि आपल्या आधार फाउंडेशनचं काम करून अनेक लोक आपल्याला जोडली गेलेली आहेत. तेव्हा आज या ठिकाणी सरांना मी फोन केल्याबरोबर सर म्हणले मी येतो. आज कार्यक्रमासाठी ते वेळात वेळ काढून आले, तेव्हा त्यांचंही आपल्या आधार फाउंडेशनच्या वतीनं हार्दिक स्वागत आणि आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनेही त्यांचं हार्दिक स्वागत. तरी मला वाटतं आपल्या कॅलेंडरचं आपण आता प्रकाशन करून घेऊया. तरी मी सरांना विनंती करत
फाउंडेशन आयोजित जो कार्यक्रम ठरला आहे त्याविषयी जे सर्व आपण उपस्थित मान्यवर, आधार फाउंडेशनचे अध्यक्ष सदाशिव पाठारे साहेब व आपल्या लोणावळा नगरपालिकेचे CO साहेब, उपमुख्य अधिकारी साहेब कुलकर्णी सर, उपस्थित सर्व मान्यवर, आपण कालनिर्णय वाटपाचा जो कॅलेंडर वाटपाचा कार्यक्रम तर हा करताच आधार फाउंडेशन ही करतच आलेली आहे. कारण की आता मला वाटतं 7-8 किती 4-5 वर्षे 4-5 वर्षे कॅलेंडर वाटपाचा, परंतु आधार फाउंडेशन ओपन झाल्यापासून माझ्या माहितीप्रमाणे आमचे सहकारी मित्र आवर्जून मला आठवणीने फोन करत असतात की हनुमंत साबळे कंटिन्यू काही कार्यक्रम असेल तर तुमचा मेसेज तरी मला पाठवतात. खरं तर मी ग्रामीण भागात काम करतो किंवा ग्रामीण भागाचा प्रतिनिधी आहे, परंतु एक त्याचंही म्हणणं असतं की भाऊ काय चाललंय आपल्या परिसरात, आपलं मार्केट आहे, तर तेही समजावं म्हणून त्याचा खरं तर प्रयत्न असतो निरोप देण्याचा आणि वेळ असेल तर येत जा म्हणण्याचा. कारण आज ना उद्या आम्ही सुद्धा तुमच्यासारखे ज्येष्ठ होणार आहे, आमच्याकडनं पण हे कार्य व्हावं अशी अपेक्षा असणं काही गैर नाही आणि ते नक्कीच करू की तुमचं जे काम चाललंय की मग ते गरीब कुटुंबांना अन्नदान असेल, खाऊ खाण्याचे जे किट वाटत आहात, अजून मधी कपडे, चादरी किंवा ब्लँकेट वाटप जो करताय, खरं ते आधार फाउंडेशनचं एक आदर्श घेण्यासारखं काम ज्येष्ठांनी जे मार्गदर्शन आमच्या मध्यम पिढीकडे ठेवलं ते नक्कीच मी अधिक न बोलता की तुमचे जे उपक्रम चालू आहेत ते कसे अहोरात्र चालू राहतील याच्यासाठी सतत आम्ही लोक सुद्धा तुमच्या बरोबरीने प्रयत्न करू एवढीच अपेक्षा करतो आणि माझ्या बरोबर थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण आता प्रकाशन करून घेऊया.